Start now.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पावन झालेल्या संत तुकाराम महाराज आणि अशा महान संतांच्या शिकवणीने प्रेरित झालेल्या कविवर्य कुसुमाग्रज आणि अशा थोर साहित्यिकांच्या साहित्याने समृद्ध झालेल्या महाराष्ट्राच्या मराठमोळ्या मातीत जन्मलेल्या जिजाऊंच्या लेकींनो आणि शिवरायांच्या मावळ्यांनो, आज MARATHI RAJBHASHA DIN. खरं तर या निमित्ताने प्रत्येक मराठी माणसाला आपल्या मातृभाषेचा सन्मान करण्याची, गौरव करण्याची संधी मिळते आहे. खरं तर आज मराठी बोलणारा मराठी माणूस जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलेला आहे. माझ्या मराठी मातीचा लावावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, अशी मराठी भाषेची थोरवी सांगणाऱ्या ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कविवर्य कुसुमाग्रज अर्थात वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिन आपण MARATHI RAJBHASHA DIN म्हणून साजरा करतो. खरं तर आज आपण उच्च शिक्षण घेऊन ही इंग्रजी हिंदी सारख्या भाषा अवगत करून ग्लोबल होऊन आपल्या मातृभाषेला, आपल्या आईला म्हणजेच मराठी भाषेला विसरत चाललो आहोत. म्हणजे बघा, एक छोटंसं घर असतं, त्या घरामध्ये आई बाबा आणि त्यांची दोन मुलं राहत असतात. अर्थातच अलीकडे आपल्याकडे फॅशन आहे, घरातली माणसं दारात आणि दारातली कुत्री घरात. जाऊ द्या, मी मूळ मुद्द्यावर येते. तर ती दोन लहान मुलं सुद्धा अगदी लहान लहान असतात आणि ते लोक एक कुत्रा खरेदी करतात, त्याचं नाव असतं पॅडी. एक दिवस तो कुत्रा खेळता खेळता रस्त्यावर जातो, काय माहित रस्त्यात त्याला सलमान खान भेटणार असावा आणि त्याचा अपघात होतो. ती आई त्या कुत्र्याला घेऊन दवाखान्यात जाते, पण गाडीने उडवल्यामुळे तो कुत्रा जखमी झालेला असतो व त्याचा मृत्यू होतो. आई दवाखान्यातून घरी येते, मुलांकडे जाते, मुलं टीव्ही पाहण्यात व्यस्त असतात. आई मुलांना म्हणते, बाळांनो पॅडी मेला. मुलं म्हणतात ठीक आहे. आई तिच्या कामाला निघून जाते. थोड्या वेळाने मुलं पुन्हा आईला हाक मारतात आणि विचारतात, आई पॅडी कुठे आहे? आई म्हणते पॅडी मेला. मुलांना खूप वाईट वाटतं, ते आरडाओरडा करू लागतात, ते जीवाच्या आकांताने रडू लागतात. मग आई विचारते, अरे मगाशी मी तुम्हाला सांगितलं पॅडी मेला तेव्हा तुम्ही रडला नाही आणि आता का तुम्ही रडताय? त्यावरती मुलं म्हणतात, अगं आई मगाशी आम्हाला ऐकू आलं डॅडी मेला. म्हणजे बघा, आज MARATHI RAJBHASHA DIN. खरं तर सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये तसंच प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनामध्ये अगदी उत्साहाने साजरा केला जातो. असंच मी सुद्धा आज सकाळी उठले, आईचा फोन वाजत होता म्हणून मी हातात घेतला, तर त्याच्यावर मेसेज येऊ लागले होते. त्यातलाच एक मेसेज मी ओपन केला. तो मेसेज आईला तिच्या मैत्रिणीने पाठवला होता. अर्थात तो मेसेज तिने स्वतःहून पाठवला नव्हता, तो फॉरवर्डेड होता. तर त्यात असं लिहिलं होतं, लाभले मास भाग्य बोलतो मराठी, आमुच्या नसा नसात माय मानतो मराठी. संतांच्या स्पर्शाने पावन झालेल्या मराठी मातीला, मराठी भाषेला आणि मराठी अभिमानाला आपण जागृत केले पाहिजे आणि आपली मराठी भाषा पुढच्या पिढीकडे हस्तांतरित केली पाहिजे. आपल्या मराठी भाषेचे नावलौकिक आपण वाढवले पाहिजे. आपली भाषा आपण पुढच्या पिढीला शिकवली पाहिजे. आपली भाषा वाचणं, वाचवणं आणि वाढवणं आता आपल्याच हातात आहे. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हॅप्पी मराठी राजभाषा दिन. म्हणजे मराठी राजभाषा दिन साजरा करण्याचा मतितार्थ कुठेतरी बाजूलाच राहून जातो आणि यामध्ये फक्त औपचारिकताच येऊन जाते. म्हणजे बघा, पूर्वी एक काळ असा होता की एखादा खेड्यातला माणूस जर शहराकडे आला तर तो बिनधास्त त्याच्या मराठी भाषेमध्ये बोलायचा. नंतर नंतर त्याला समजू लागलं की शहरातले लोक इंग्रजी बोलतात, मग हळूहळू तो ती भाषा शिकू लागला. आता आता एक वेळ अशी आली आहे की तो इंग्रजी भाषा ती इंग्रजी भाषा तो अत्यंत उत्तमपणे बोलू शकतो आणि ती भाषा शिकून तो आता शहरामध्ये स्थायिक झालेला आहे. पण आता जेव्हा तो गावाकडे सुट्ट्यांसाठी जातो तेव्हा इंग्रजी भाषेला त्याला मराठी पर्यायी शब्द सापडत नसतात. मला वाटतं कालांतराने हा जो आपल्या मराठी भाषा बोलण्यामध्ये झालेला बदल आहे याच्यावर कुठंतरी विचार झालाच पाहिजे. आणि मला वाटतं यातूनच कुठंतरी आपल्या समाजामध्ये मराठी बोलणारा गावंढळ आणि इंग्रजी न येणारा अशिक्षित अशी समीकरणं रुजत गेली. आणि मला वाटतं ज्यांच्या मनातली ही समीकरणं पुसायला पाहिजेत अशा सगळ्यांपर्यंत आजचं हे भाषण पोहोचलं पाहिजे. म्हणजे बघा, दोन स्त्रिया असतात, त्या एकमेकांना भेटतात व एक तास गप्पा मारतात. अर्थात दोन स्त्रिया एकमेकांना भेटल्या म्हणजे एक तास जाणारच, यात काही शंका नाही. तर एक तास त्यांचा संवाद चालतो हिंदीमध्ये. एक तास हिंदीमध्ये संवाद चालल्यानंतर शेवटी एकमेकींना त्यांचं नाव समजतं. एकीचं नाव असतं देशपांडे, दुसरीचं नाव असतं गोडबोले. ती म्हणते, अहो तुम्ही मराठी का? हो अच्छा, आम्ही पण मराठी. तर त्या दोघीही मराठी असतात आणि एक तास हिंदीमध्ये संवाद चालल्यानंतर शेवटी त्यांना समजतं की आपण दोघीही मराठी आहोत. आणि अजून थोडा वेळ यानंतर त्या गप्पा मारतात आणि शेवटी जाताना म्हणतात चल बाय, भेटते. म्हणजे मला वाटतं मराठी राजभाषा दिन साजरा करण्याचा मूळ अर्थ कुठेतरी बाजूलाच राहतो आणि यातूनच कुठेतरी परकीय भाषा आपल्या आचरणात येऊ लागतात. आज मला सांगताना अभिमान वाटतो, माझी मराठी भाषा इतकी विविधतेने नटलेली आहे, माझी मराठी भाषा इतकी मोठी आहे, माझी मराठी भाषा इतकी श्रीमंत आहे, इतकी श्रीमंत आहे की ती संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीपासून तुकोबारायांच्या गाथेपर्यंत श्रीमंत आहे. माझी मराठी भाषा इतकी श्रीमंत आहे, इतकी श्रीमंत आहे की ती बहिणाबाईंच्या ओव्यांपासून कुसुमाग्रजांच्या कवितांपर्यंत श्रीमंत आहे. माझी मराठी भाषा इतकी श्रीमंत आहे, इतकी श्रीमंत आहे की ती पुलंच्या विनोदांपासून अत्रेंच्या साहित्यापर्यंत प्रसिद्ध आहे. इतकंच काय, माझी मराठी भाषा इतकी श्रीमंत आहे, इतकी श्रीमंत आहे की इथं एकाच शब्दाला अनेक अपपर्यायी शब्द पाहायला मिळतात. म्हणजे आईने मुलाला कुशीत घेणे, बहिणीने भावाला मिठी मारणे, मित्राने मित्राला गळाभेट केली होती, राजानं खानाला आलिंगन दिलं होतं, हे सगळे शब्द एका भाषेत. हे सगळ्या या क्रिया ज्या लोकांमध्ये घडतात त्यांच्या नातातल्या पावित्र्यानुसार हे शब्द बदलत जातात आणि या सगळ्याला इंग्रजीत एकच शब्द आहे. मला वाटतं सांगायची गरज नाही. मित्रांनो, माझी भाषा इतकी श्रीमंत आहे, इतकी श्रीमंत आहे की इथं फक्त एखाद्या शब्दाला च लावलं तर त्या शब्दाचं भारदस्त वजन वाढतं. म्हणजे मी अभ्यास करणार, मी अभ्यासच करणार, मीच अभ्यास करणार, मी अभ्यास करणारच. माझी भाषा इतकी श्रीमंत आहे, इतकी श्रीमंत आहे की इथं फक्त एखाद्या शब्दाच्या उकार आणि वेलांटी बदलली तर त्या शब्दाचा अर्थ आकाश पाताळ एवढा बदलतो. म्हणजे दीन हा शब्द घेतला तर त्याचा अर्थ होतो गरीब आणि दीन या शब्दाला दुसरी वेलांटी घेतली तर त्याचा अर्थ होतो दिवस. म्हणजे इतकी विविध, ज्या भाषेत इतकी विविधता आहे ती भाषा लाजिरवाणी कशी काय असू शकते? आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य विभागाचा जो पहिला शब्दकोश तयार केला तो देखील मराठीतच होता. मग ज्या माणसा ज्या महाराष्ट्रातल्या माणसांनी मराठी भाषा मोठी केली त्याच महाराष्ट्रात राहून जर आपल्याला आपल्याच भाषेचा बोलताना लाज वाटत असेल तर म्हणजे बघा, मी कुठेतरी ऐकलं की कोणीतरी कोणाला तरी म्हणालं चल आपण कार्यक्रमाला जाऊया, तर त्या व्यक्तीचं त्यावर उत्तर असं होतं की इंग्रजी भाषेचा कार्यक्रम असेल तर सांग, मराठी भाषेच्या कार्यक्रमात मला रस नाही. पण हे जो तो वाक्य बोलला तो मराठीतूनच बोलला, म्हणजे यावरून तो माणूस नक्की मराठी असला पाहिजे. मग जर आपल्याच लोकांना आपल्याच भाषेची गोडी वाटत नसेल, अभिमान वाटत नसेल तर परकीयांना देखील तो कधीच वाटणार नाही. म्हणून शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, लोप पावतीये मराठी, लोप पावतीये मराठी, लोकांच्या मनात रुजलेल्या दुसऱ्या भाषांसाठी, लोकांच्या मनात रुजलेल्या दुसऱ्या भाषांसाठी. म्हणून इंग्रजी हिंदी सारख्या इतर भाषा तर शिकल्याच पाहिजे, इंग्रजी हिंदी सारख्या इतर भाषा तर शिकल्याच पाहिजे, पण चार चौघात मराठी भाषेला अभिमानानेच बोलले पाहिजे, अभिमानानेच बोलले पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.